बांध्या पासून बांध्यापर्यंतच्या कास्ताकार बांधवांसाठी शेती मित्रच्या माध्यमातून घेऊन आलो व्हिडिओ व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे उदय लाड करतोय स्वागत मित्रांनो कास्तकार बांधवांसाठी आनंदाची वार्ता आहे आनंदाचा हा व्हिडिओ आनंदाचा क्षणी मागच्या चार पाच दिवसात जी चिंता होती की पाऊस कधी पडतोय तर प्रतीक्षा संपली पावसासाठी पोषक वातावरण निर्माण झाले आणि जर बघितलं तर येत्या तासात आता राज्यात होणार पाणीच पाणी मग येत्या बहात्तर तासात असं काय घडणार आहे की ज्याच्यामुळे संपूर्ण राज्यात पाणीच पाणी होऊ शकते खास करून कोणत्या गावात खेड्यात वाडी वस्तीवर तालुक्यात जिल्ह्यात पाऊस धोधो बरसू शकतो आणि महत्वाचा प्रश्न की जो पाऊस पडणारे याच्यावर पेरणी या ठिकाणी होऊ शकते का आता या सर्वांची उत्तरे आज मिळणार आहेत त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहाल आपण ही अपेक्षा आहे व्हिडिओ तुम्ही पाहता असताना जिथे आवडेल तिथे लाईक करून टाका कर पाठवण्यासाठी शेअर करून नोटिफिकेशन बेल ऑल करायचं आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता आहे आणि सगळ्यात महत्वाचा व्हिडिओ की जर आपण पुढील दोन तीन दिवसाचा विचार केला तर राज्यात पाऊस धोधो मग पुढील दोन तीन दिवसात पाऊस कुठे बरसणार आहे किती प्रमाणात बरसणार आहे आणि आपला जिल्हा तालुका इथं पाऊस होणार का नाही समजून घेऊया तर मित्रांनो आपण विदर्भाकडून सुरुवात करूयात विदर्भाचा विचार केला तर विदर्भामध्ये पूर्व विदर्भ जो भाग आहे जिथे चंद्रपूर आहे गडचिरोली आहे भंडारा आहे गोंदिया वर्धा नागपूर आहे इथं तुम्हाला येत्या बहात्तर तासात पुढच्या दोन तीन दिवसात पाऊस हा जबरदस्त कोसळताना दिसणार आता इथून पश्चिमेकडे आलात समजा हे बुलढाणा आहे अकोला आहे वाशिम आहे त्याच्यानंतर यवतमाळ आहे अमरावती इथं पाऊस हलका ते मध्यम आहे पण जो पूर्व विदर्भाचा पट्टा आपण आता बघितला चंद्रपूर साइडचा तिकडं पाऊस अधिक आहे जास्त आहे पण इकडं जर आलात तुम्ही तर पश्चिम विदर्भात तुलनेनं कमी आहे हलका ते मध्यम इथं पण आहे पण कमी जर खानदेशाकडे आलात तिथं तीन महत्वाचे जिल्हे तुम्हाला माहित आहे इथं जळगाव आहे धुळे नंदुरबार या तिन्ही जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम पाऊस आपल्याला दिसणार आहे काही ठिकाणी अति जोरदार पाऊस सुद्धा होऊ शकतो इथून खाली या मराठवाड्याकडे मराठवाड्यामध्ये तुम्ही बघा छत्रपती संभाजीनगर आहे जालना आहे परभणी आहे बीड आहे हिंगोली आहे लातूर आहे धाराशिव आहे तर इथं काय माहिती आहे का की आजपासून ढगाळ वातावरण सुरू होईल येत्या बहात्तर तासाचा विचार केला तर इथं पावसाची तीव्रता ही मोठ्या प्रमाणात वाढायला सुरुवात होईल आणि जर पुढच्या दोन तीन दिवसाचा विचार केला तर जवळपास मराठवाड्यातील आठ पैकी चार ते पाच जिल्ह्यांना इथं येलो अलर्ट सुद्धा देण्यात आलाय म्हणजे आपल्याला जोरदार पाऊस इथं बरसताना दिसू शकतो आता याच्यानंतर जर आपण आलो इकडं मध्य महाराष्ट्राकडे तर नाशिक अहिल्यानगर पुणे इथं घाटमात्यावर चांगला पाऊस कोसळेल इतरत्र हलका पाऊस या ठिकाणी बरसण्याची शक्यता आहे सोलापूर सांगली हे हा जो भाग आहे ते इथं पाऊस हलका ते मध्यम आहे जास्त पाऊसची शक्यता नाही आहे म्हणजे पाऊस पडणार आहे पण जोरदार नाही कोल्हापूरच्या घाटमात्यावर साताराच्या घाटमात्यावर अति जोरदार पाऊस आहे इतरत्र मैदानी प्रदेशामध्ये पाऊस मध्यम ते जोरदार आहे कोकणामध्ये जर आपण उत्तरेकडे गेलो इकडं ठाणे पालघर मुंबई शहर मुंबई उपनगर हलका ते मध्यम पाऊस इकडं कमी आहे पण खाली दक्षिणेकडे सिंधुदुर्ग रत्नागिरी रायगड इकडे पाऊस अधिक आहे म्हणजे आपण जर बघितलं तर थोडं दक्षिण आणि पूर्व भागामध्ये पाऊस अतिरिक्त दिसतोय थोडं उत्तर महाराष्ट्राच्या टोकाला धुळे साईडकडं नंदुरबार साईडकडे पाऊस चांगला आहे आता प्रश्न पडतो की हा जो पाऊस आहे तो पेरणीसाठी योग्य का तर तुम्हाला गॅरंटीन सांगतो हा जो पाऊस आहे पेरणीसाठी अत्यंत उपयुक्त आहे आणि इथं चांगला पाऊस पडला वापसा झाली की लगेच पेरणी करून टाका कारण इथून पुढे पावसाला खंड आता पडताना दिसणार नाही तर ही आनंदाची वार्ता आहे की येत्या बहात्तर तासाचा विचार केला पुढील दोन तीन दिवसाचा विचार केला तर आपल्याला पाऊस हा चांगल्या पद्धतीनं बरसताना दिसणार आहे आणि येत्या चार आठ दिवसात जर पेरणी या ठिकाणी सुरू झाली तर काही आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं आहे तर याच्याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा सध्याची तुमच्याकडची चा असणारी पेरणीची परिस्थिती कळवू शकतात मला वाटतं व्हिडिओ आवडला त्याच्यामुळे लाईक करा कास्ताकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा आणि चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बिलला ऑल करून घ्या याच्या मिळणारा प्रत्येक अपडेटेड व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहील सतत व्हिडिओ जो हा होता तो तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल माझं मनापासून आभार परंतु या ठिकाणी एकच म्हणायचे की असाच नवीन व्हिडिओ आपल्यासमोर मी शेतीमित्रच्या माध्यमातून घेऊन येत राहील तोपर्यंत सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये विनम्र अभिवादन